अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. सध्या प्रयागराज येथे कुंभमेळा चालू आहे आणि हा कुंभमेळा फक्त कुंभमेळा नसून महाकुंभमेळा आहे. भारतामध्ये तो केवळ एकाच ठिकाणी म्हणजेच उत्तर प्रदेशातल्या राज्यातल्या तीर्थराज म्हणून ओळखल्या जाणाऱ्या प्रयागराज येथे भरतो. दुर्मिळ आणि भव्य असा असणारा हा महाकुंभाचा सोहळा आपल्याला आता पुन्हा कधीच अनुभवता येणार नाही, कारण तो येतोच फक्त तब्बल एकशे चव्वेचाळीस वर्षांनी. गंगा, यमुना आणि गुप्त असणाऱ्या सरस्वती नदीचा संगम म्हणजेच तीर्थराज प्रयाग. कोटींच्या संख्येने दाखल होणाऱ्या हिंदू धर्मीय लोकांच्या पवित्र स्नानाचा हा चित्तथरारक अनुभव पाहताना आपल्या अगदी डोळ्याचे पारणेच फिटते. याशिवाय उत्तर भारतामध्ये पडणाऱ्या थंडीबद्दल तर आपल्याला माहीतच आहे. एरवी हिमालयातल्या बर्फात किंवा गुहेच्या ठिकाणी ध्यानधारणा करणारे नागासाधू तसेच अघोरी साधू आपल्याला महाकुंभाच्या ठिकाणी अंगावरती फक्त एक लंगोट गुंडाळून भस्म फासलेले व जटा वाढवलेले या अवस्थेमध्ये आपल्याला आढळून येतात. अगदी आपल्या शरीराची हाडहाडं ठणकतील अशा कुडकुडणाऱ्या थंडीमध्ये मात्र या नागोबा नागबांची खरी तर कमालच वाटते. घरदार, संसार, मोहमाया हे सर्व आपल्या हे साधू महाराज जेव्हा आपल्या डोळ्यासमोर येतात तेव्हा असंख्य प्रश्न आपल्या मनामध्ये नि घर निर्माण करतात. तर हे काय खात असतील, यांचे केस असे कसे असतील, त्यांना थंडी वाजत नसेल का, आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मृत्यूनंतर यांचे अंत्यसंस्कार कसे होत असतील, आपल्याकडे होतात तसेच होत असतील का, आणि कोण बरं यांचा अंत्यसंस्कार करत असतील, यावरच आपला हा आजचा संपूर्ण व्हिडिओ असणार आहे. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे मिळून जातील. व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओमध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. श्रद्धेचा हा संघ बघा, संपूर्ण भा तुमची श्रद्धा मनातल्या मनात ओम नमः शिवाय असं देखील तुम्ही लिहू शकता, हर हर महादेव लिहू शकता. तर बघा, अद्भुत प्रवासाचा हा भक्तिमय विषयाचा आहे, हे जाणून घेऊया. सर्व तीर्थांचा राजा म्हणून नावारूपास असलेल्या उत्तर भारतामधील प्रयागराजमधील महाकुंभमेळ्यामध्ये श्रद्धेचा महामेळा भरलेला आहे आणि दररोज लाखो भाविक या श्रद्धेच्या संगमामध्ये डुबकी मारत असतात. यंदा चौदा जानेवारी दोन हजार पंचवीसला मंगळवारी मकर संक्रांतीच्या मुहूर्तावरती या महाकुंभाचे अमृत असे स्नान जे आहे तर ते पार पडलेलं आहे. मंगळवारी सर्वप्रथम आखाड्यांची अमृत स्नानाचा लाभ घेतला व त्यानंतर संतांपासून सर्वसामान्यांपर्यंत सर्वांनीच या संगमांमध्ये ना महास्नान केले. जणू काही सगळीकडे नाद घुमत होता. गंगेचे यमुनेचे चैव गोदावरी सरस्वतीचं, नर्मदे सिंधू कावेरी, जले मिसनी सन्निधी गुरु कोट्यावधी. हिंदू लोकांचा हा प्रचंड जनसमुदाय तीर्थराजांमध्ये एकवटल्याची विक्रमी अशी नोंद झालेली आहे.
महाकुंभमेळ्यामध्ये दिसणारे अवलिया रूपी नागासाधू म्हणजेच काही खायचं काम नाही. ते बनणं देखील बघा अगदी साधं सोपा विषय नाही. त्यासाठी देखील खूप मोठी तपश्चर्या घ्यायला लागते. खूप काही गोष्टींचा त्याग जो आहे तर तो करावा लागतो. सर्वच गोष्टी त्यागलेल्या असतात असं म्हटलं तरी देखील चालेल. म्हणजेच ब्रह्मचर्याचे पालन असेल किंवा जिवंतपणीच पिंडदान करणे असेल, या सर्व गोष्टी नागासाधू बनण्यासाठी त्यांना कराव्या लागत असतात. हे आपण मागच्या व्हिडिओमधून जाणून घेतलेलंच आहे. तर बघा, हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्ही तो व्हिडिओसुद्धा पाहू शकता आतापर्यंत पाहिला नसेल तर, त्यामुळे तुमच्या ज्ञानामध्ये नक्कीच अशी भर पडेल. नागासाधूंनी जिवंत असताना स्वतःचं पिंडदान केलेलं असतं, त्यामुळे त्यांच्या अंत्यसंस्काराबाबत अनेक प्रश्न उपस्थित होतात. हिंदू धर्मामध्ये जन्मापासूनच मृत्यूपर्यंत सगळे काही विधी अगदी सागर सागर संगीत केले जातात. त्यापैकीच अंतिम संस्कार देखील फार महत्त्वाचे आहे. अंतिम संस्कार म्हणजेच आपल्या संपूर्ण जन्मभराचा एक शेवटचा संस्कार किंवा शेवटचा विधी असतो. त्यातल्या त्यात आपल्या हिंदू धर्मांमध्ये तर दहनविधी केला जातो, दफनविधी इतर धर्मांमध्ये केला जातो, पण दहनविधी म्हणजेच अग्निदाह हा विधी आपल्या हिंदू धर्मीय व्यक्तींमध्ये केला जातो. पण नागा साधूंनी मात्र आधीच पिंडदान केलेलं असतं, त्यामुळे त्यांचे अंतिम संस्कार नक्की कसे होत असतील, आपल्याप्रमाणेच अग्निदाह विधी त्यांच्यावरती होत असतील का, ते आपल्याला पाहायचं आहे. जुन्या आखाड्याचे प्रमुख असलेले अखंडानंद महाराज याबाबत सविस्तर सांगताना असं म्हणतात की मृत्यूनंतर नागा साधूंचा मृतदेह हा पुरला जातो. जलसमाधी असो किंवा भूमी समाधी असो, त्यांचे अंतिम संस्कार केले जात नाही. म्हणजेच काय तर बघा, अखंडानंद महाराजांनी हे सांगितलं की नागा साधूंचा मृतदेह जो आहे हा जाळला जात नाही, अग्निदाह हा विधी त्यांच्यावरती केला जात नाही. आणि जर असं समजा कोणी केलं तर हे मोठं पाप समजलं जातं. आधीच अंत्यसंस्कार किंवा पिंडदान केलं तरच आपल्याला नागासाधू बनता येतं. आता पिंडदान म्हटल्यावर अग्निदाह जरी खरोखर होत नसला तरी एक प्रकारे तो माणूस त्याच्या कुटुंबासाठी मेलेला आहे, गेलेला असतो. या अर्थानेच नंतर ते व्यक्ती नागासाधू बनलेले असतात. भूमी समाधी आणि जलसमाधीची नेमकी काय परंपरा आहे याबद्दलची सविस्तर माहिती आपण जाणून घेऊया. अखंडानंद महाराज हे सुद्धा म्हणाले की नागासाधू बनल्यानंतर सामान्य माणसांप्रमाणे पिंडदान आणि अंत्यसंस्काराची प्रक्रिया ही अंतिम संस्कारामध्ये लागू होत नाही. त्यामुळे नागासाधूंना अग्नीला समर्पित करण्याऐवजी त्यांना पाण्यामध्ये किंवा जमिनीमध्ये पुरलं जातं. संत स्वामी हरप्रसाद याबाबतीत असं देखील म्हणाले की एका नागासाधूने जिवंतपणी आपले शरीर आणि मन जे आहे तर ते देवाला समर्पित केलेले असते. ते जीवन आणि मृत्यूच्या चक्रामधून मुक्त होतात. या समाधीपूर्वीच हिंदू धर्मानुसारच मृतदेहाला स्नान देखील घातलं जातं.
त्यानंतर मंत्रोच्चार केले जातात आणि त्यांचं दफन जे आहे तर ते केलं जातं. तर आता बघूया की नागासाधूंच्या भूमी समाधीदरम्यान एक खड्डा खणला जातो. मृत संतांच्या स्नानानुसार खड्ड्यांची खोली आणि आकार जो आहे तर तो निश्चित केला जातो. म्हणजेच काय, त्यांचा आकारमान जितका आहे त्यानुसार त्या खड्ड्याची खोली आणि आकार निश्चित होतो. त्यापेक्षा निश्चितच मोठा खड्डा जो आहे तर तो खणलेला असतो, जेणेकरून त्यांना त्या खड्ड्यामध्ये व्यवस्थित स्थानापन्न करता येईल. त्यांचा अंत्यसंस्कार सुद्धा अगदी विशिष्ट पद्धतीने आणि योग्यरित्याच झाला पाहिजे. यानंतर मंत्र आणि प्रार्थनांच्या जपाने नागासाधूंच्या नागासाधूंना बसवलं जातं आणि त्यांना मातीने झाकलं जातं. जर एखाद्या नागासाधूने जलसमाधीची शेवटची इच्छा व्यक्त केलेली असेल तर तो एखाद्या पवित्र नदीला समर्पित केला जातो. बऱ्याच वेळा नागासाधूंचे अंतिम संस्कार हे आखाड्याच्या परंपरेनुसार सुद्धा केले जातात. नागासाधूंच्या नागासाधूंच्या परंपरेनुसार असं म्हटलं जातं की त्यांचे शरीर पृथ्वी, पाणी, अग्नी, वायू आणि आकाश या पाच तत्वांपासून बनलेले आहे आणि मृत्यूनंतर हे तत्व शरीरामध्ये विलीन झाले पाहिजेत. अशा परिस्थितीमध्ये नागासाधूंच्या मृत्यूनंतर त्यांना भूमिसमाधी किंवा जलसमाधी देण्याची परंपरा आता सध्या अवलंबली जाते. या सर्व गोष्टींचे ऐतिहासिक दाखले तपासायचे झाल्यास नागासाधू यांचा इतिहास तसा फार जुना आहे, म्हणजेच खूप मोठी ऐतिहासिक परंपरा त्यांना मिळालेली आहे. आदिगुरु शंकराचार्यांना आपण सर्वच जण ओळखत असतो किंवा जन्माला आल्यापासून आपल्यापैकी प्रत्येक माणसाने त्यांचं नाव एकदा तरी का होईना नक्की हे ऐकलंच असेल. तर अशा ह्या आदिगुरु शंकराचार्यांनी नागायोद्ध्यांची फार मोठी सेना तयार केली होती. शंकराचार्यांनी बाहेरील आक्रमणांपासून पवित्र धर्मस्थळ असतील किंवा धार्मिक ग्रंथ असतील यांच्या रक्षणाची फार मोठी जबाबदारी या नागायोद्ध्यांवरती दिली होती. धर्माच्या रक्षणासाठी एका हातामध्ये शास्त्र आणि दुसऱ्या हातामध्ये शस्त्र घेणे हे गरजेचे आहे असा संदेश शंकराचार्यांना संपूर्ण भारतवर्षाला द्यायचा होता आणि हाच संदेश देऊन नागासाधू देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये किंवा धार्मिक कार्यक्रमांमध्ये सहभागी होताना आपल्याला दिसतात. खरं तर पाहायला जर आपण पाहिलं तर हे जे नागासाधू असतील ते अघोरी नागासाधू असतील, संत महात्मे असतील, तर हे सर्वच जण आपल्या पवित्र अशा आणि सर्वात मोठ्या हिंदू धर्माचे पाईक आहेत किंवा रक्षक आहेत असं देखील आपण त्यांना म्हणू शकतो. आपण सर्वांनी त्यांचा आदर जो आहे तर तो नक्कीच केला पाहिजे. जेव्हा जेव्हा कुंभमेळ्याचा महाकुंभमेळ्याचा विषय येत असतो तेव्हा तेव्हा आपल्या डोळ्यासमोर जसं नागासाधूंचे चित्र जे उभं राहतं किंवा बातम्यांमधून म्हणा, सोशल मीडियाच्या माध्यमातून म्हणा, आपण त्यांना प्रत्यक्ष अप्रत्यक्ष हे पाहतच असतो. या दरम्यान आपल्याला एक शब्द नेहमीचा ऐकू येतो तो म्हणजे अघोरी साधू, अघोरी विद्या किंवा अघोर. तर मग या अघोरचा नेमका अर्थ काय आहे हे सुद्धा आपण आजच्या या व्हिडिओमधून जाणून घेऊया.
अघोर या शब्दाचा असा अर्थ आहे की ज्याला घोर नाही असा किंवा ज्याला कशाचीही भीती वाटत नाही असा तो अघोरी, किंवा जो कोणत्याही गोष्टींमध्ये कोणत्याही प्रकारचा भेदभाव करत नाही त्या व्यक्तीला सुद्धा अघोरी किंवा त्याने अघोर स्वीकारलेला आहे असं देखील आपण म्हणू शकतो. अघोर होण्याची ही पहिली स्थिती आहे किंवा आपल्या मनातून सर्व प्रकारच्या घृणा म्हणजेच ईर्ष्या काढून आपल्यापैकी प्रत्येक माणसाने एवढं जरी केलं तरी आपण त्याला खूप असं चांगल्या प्रकारची मानसिक शांती लाभू शकते. आणि आपण हे या अघोरी साधूंकडून कुम किंवा कुंभमेळ्यामध्ये येणाऱ्या नागा साधूंकडून जरूरच शिकलं पाहिजे. कारण प्रत्येक व्यक्तींकडून, मग ती व्यक्ती आपल्यापेक्षा वयाने मोठी असो किंवा मग लहान असो, प्रत्येकाकडूनच आपल्याला काही ना काही शिकायला मिळत असतं. म्हणजेच काय, एखादी व्यक्ती वयाने मोठी असणारी व्यक्तीसुद्धा आपली जशी गुरु बनू शकते, तसेच वयाने लहान असणारी व्यक्तीसुद्धा आपली गुरु जी आहे तर ती बनू शकते. सातव्या शतकांमध्ये जेव्हा सम्राट हर्षवर्धन राजा होते तेव्हा भारतामध्ये एक चीनी तीर्थयात्री आला होता आणि या तीर्थयात्रेचं नाव होतं हेन हेनसांग. त्याने आपल्या संस्मरणामध्ये अघोरी आणि नागासाधूंचा असा उल्लेख केलेला आहे की वायव्य भारतामधील बौद्ध लोक नग्न तपस्वी म्हणून राहत होते आणि ते स्वतः राखेने झाकत होते. आपल्या डोक्यावर तसेच गळ्यामध्ये हाडांचे हार ते घालायचे. तेव्हा या तीर्थयात्रेने त्यांना कपालिक ही पदवी जी किंवा कोणत्याही प्रकारचे विशिष्ट नाव दिलेलं नाही, पण त्यांनी मात्र या अघोरी साधूंबद्दल थोडंफार का होईना त्या संस्मरणामध्ये लिहिलेलं आहे. तुम्ही सर्वांनी आपल्या मागच्या कुंभमेळ्याच्या व्हिडिओला मधून हे सर्व पाहिलंच असेल. त्यामुळे बघा, त्यामध्ये प्रामुख्याने कुंभमेळ्याचे प्रकार असतील, कुंभमेळा किती वर्षांनी भरतो, कोणत्या ठिकाणी भरतो, कुंभमेळ्याची धार्मिक कथा काय असेल तर ती सुद्धा आपण या आजच्या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. या सर्व गोष्टींची माहिती जी आहे तर मी तुम्हाला देणार आहे. कुंभमेळ्याची ही कथा हिंदू धर्मातील पवित्र समुद्र मंथनाच्या पौराणिक घटनेशी जोडली गेलेली आहे. समुद्र मंथनाची ही कथा देव म्हणजे सूर आणि दानव म्हणजेच असुर यांच्यामध्ये अमृत अर्थातच अमृत्व देणारे पाणी मिळवण्यासाठी झालेल्या युद्धाची आहे, संघर्षाची आहे. तर एकदा ऋषीमुनींनी देवतांना श्राप दिला की त्यांच्या शक्ती कमी होतील. अशा वेळी भगवान श्रीहरी विष्णूंनी देवांना असं सांगितलं की अमृत प्राप्तीने त्यांच्या शक्ती पुन्हा मिळतील, परंतु अमृत प्राप्तीसाठी दानवांची मदत घेणे आवश्यक आहे. हो देव आणि दानवांनी क्षीरसागराचे मंथन करण्याचा निर्णय त्यावेळी घेतला. समुद्र मंथनासाठी सर्प वासुकीला दोरी म्हणून वापरण्यात आलं आणि मंदार पर्वताला रवीसारखं फिरवण्यात आलं. मग समुद्र मंथनामधून चौदा रत्न बाहेर आली. त्यापैकी काही महत्त्वाची रत्न जसं की देवी लक्ष्मी, ऐरावत हत्ती, कामधेनू गाय, हलाहल विष जे शंकरांनी पिलं आणि सगळं जग वाचवलं. अमृत कुंभ म्हणजे अमृत्व देणारा अमृताने भरलेला एक कुंभ, ज्याला आपण घडा, कलश असं सुद्धा म्हणतो. नंतर या अमृत कुंभावरून देव आणि दानवांमध्ये संघर्ष झाला.
अमृतकुंभ बाहेर आल्यावर देव आणि दानव यांच्यामध्ये त्यावरती अधिकार मिळवण्यासाठी एक मोठा संघर्ष झाला. अमृत हाती लागल्यानंतर भगवान श्रीहरी विष्णूंनी मोहिनीचे रूप घेऊन दानवांना गोंधळामध्ये टाकले. अमृतकुंभातून काही थेंब पृथ्वीवर खाली पडले. असे मानले जाते की हे थेंब भारतातील चार ठिकाणी पडले आणि यातील पहिलं ठिकाण म्हणजे उत्तर प्रदेश येथील प्रयागराज, ज्याला तीर्थराज म्हणून ओळखलं जातं आणि तिथे गंगा, यमुना आणि गुप्त अशा सरस्वती नदीचा संगम आहे. त्यानंतरच दुसरं ठिकाण म्हणजे उत्तराखंडमधील हरिद्वार, जिथे गंगा नदी वाहते. त्यानंतर मध्य प्रदेशामधील उज्जैन हे ठिकाण, जिथे क्षिप्रा नदी आहे. यानंतरचं चौथं ठिकाण म्हणजे आपल्या महाराष्ट्रातील नाशिक आणि जिथे पवित्र अशी गोदावरी नदी वाहते. यानंतरच खरी कुंभमेळ्याची सुरुवात झाली. जिथे जिथे अमृताचे थेंब पडले ते ठिकाण पवित्र मानले गेलेले आहेत. या ठिकाणी ठराविक वेळेला ग्रह नक्षत्रांच्या विशेष अशा स्थितींमध्ये कुंभमेळ्याचे आयोजन सुरू झाले. कुंभमेळ्याच्या वेळी त्या त्या ठिकाणी स्नान केल्याने पापाची मुक्ती होते आणि आपल्याला मोक्षाची प्राप्ती होते असे देखील मानलं जातं. कुंभमेळ्याचा आध्यात्मिक महत्त्व असं आहे की हा स्वतःच एक आध्यात्मिक सोहळा आहे, जिथे लाखो भाविक पवित्र नद्यांमध्ये येऊन स्नान करत असतात. नागा साधू, संत आणि भक्त येथे एकत्र जमतात आणि धार्मिक विधी असेल, ध्यान असेल, तसेच साधना असेल ते देखील करतात. कुंभमेळा हा फक्त धार्मिक सोहळा नसून तो भारतीय संस्कृती आणि परंपरेचाच एक महान वारसा आहे. आता एक एक करून कुंभमेळ्याचे सर्व प्रकार जाणून घेऊया. यातील पहिला प्रकार म्हणजेच पूर्ण कुंभमेळा आणि तो प्रयागराज येथे भरत असतो आणि बारा वर्षातून एकदा. प्रयागराज हे ठिकाण उत्तर प्रदेशमध्ये आहे. गंगा, यमुना आणि पौराणिक सरस्वती नदी या तीन नद्यांच्या संगमावरती हा पूर्ण कुंभमेळा बारा वर्षातून एकदा होत असतो. हिंदू धर्माच्या परंपरेमध्ये हा सर्वात मोठा आणि महत्त्वाचा कुंभमेळा मानला जातो. यामध्ये लाखो साधू संत आणि श्रद्धाळू लोक गंगा, यमुना, सरस्वती या नदीच्या संगमावरती स्नान करतात. त्या यातला दुसरा प्रकार म्हणजे अर्धकुंभ मेळा आणि याचं स्थान आहे हरिद्वार. तसेच प्रयागराज म्हणजेच उत्तर प्रदेश आणि उत्तराखंड या राज्यांमध्ये स्थित असलेल्या प्रयागराज आणि हरिद्वार या ठिकाणी अर्धकुंभ मेळा भरतो. सहा वर्षातून एकदा. याची विशेषता म्हणजे हा कुंभमेळा पूर्ण कुंभमेळ्याच्या मधला टप्पा मानला जातो. धार्मिक स्नान आणि साधूंच्या मिरवणुकीसाठी हा प्रसिद्ध मानला जातो. त्यानंतरचा तिसरा कुंभमेळा म्हणजे माघ मेळा, जो माघ महिन्यामध्ये भरतो. दरवर्षी माघ महिन्यामध्ये म्हणजे जानेवारी, फेब्रुवारी या इंग्रजी महिन्यांमध्ये आपल्याला माघ मेळा असल्याचं ऐकायला पाहिलं असेल, ऐकलं असेल. आणि याचं जे स्थान आहे तर तो प्रयागराजचा संगम. याची विशेषता काय आहे तर याला लहान कुंभ असं देखील म्हटलं जातं, कारण तो दरवर्षीच होत असतो. माघ महिन्यामध्ये पौष पौर्णिमेपासून सुरू झालेला असतो आणि महाशिवरात्रीपर्यंत तो चालतो. भक्तांसाठी गंगा नदीमध्ये स्नान करणं किंवा गंगा, यमुना, सरस्वती यांच्या संगमावरती स्नान करणं अतिशय पवित्र गोष्ट मानली जाते आणि प्रत्येकजण याच्यामध्ये सहभागी होतो.
त्यातला चौथा प्रकार म्हणजे सिंहस्थ कुंभमेळा. याचं स्थान आहे उज्जैन, मध्य प्रदेशमध्ये. शिप्रा नदीवरती हा सिंहस्थ कुंभमेळा होतो. बारा वर्षातून एकदा जेव्हा बृहस्पती सिंह राशींमध्ये प्रवेश करतो. याची विशेषता काय आहे, तर उज्जैन हे महाकालेश्वर ज्योतिर्लिंगासाठी प्रसिद्ध आहे. त्यामुळे हा जो कुंभमेळा आहे हा देखील विशेष मानला जातो. यानंतरचा पाचवा कुंभमेळा म्हणजे आपल्या नाशिकचा कुंभमेळा. याचं स्थान नाशिक आणि त्र्यंबकेश्वर. बारा वर्षातून एकदा नाशिकचा कुंभमेळा होत असतो. गोदावरी नदीच्या किनारी तो होत असतो. नागा साधूंच्या मिरवणुका, धार्मिक विधी तसेच महास्नान यासाठी हा प्रसिद्ध आहे. तर या सगळ्या गोष्टींचा सारांश काय आहे की प्रयागराज, हरिद्वार, उज्जैन आणि नाशिक यामध्ये पूर्ण कुंभ बारा वर्षातून एकदा, अर्ध कुंभ सहा वर्षातून एकदा, माघ मेळा दरवर्षी सिंहस्थ कुंभ विशिष्ट ग्रहस्थितीवरती अवलंबून असतो आणि प्रत्येक कुंभमेळ्याला वेगवेगळ्या धार्मिक आणि खगोलीय स्थितीच्या आधारावरती वेगळी महती दिली जाते. या व्हिडिओमध्ये आपण नागा साधूंचे अंत्यसंस्कार, त्याचबरोबर कुंभमेळ्याची पौराणिक कथा आणि कुंभमेळ्याचे प्रकार याबद्दलची सविस्तर माहिती जाणून घेतलेली आहे. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रपरिवारांना शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.